Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दिलेल्या घरकुलातील सदनिकांच्या लाभामुळे लाभार्थ्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न साकार झाले असून त्याचा वापर योग्य करावा, सदनिका भाड्याने देऊ नये व परिसर स्वच्छ ठेवावा, असे आवाहन झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाचे आयुक्त अण्णा बोदडे यांनी केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने चिखली सेक्टर क्रमांक सतरा व एकोणीस येथे Jawahar Nehru National Urban Renewal Mission अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकासाठी उभारण्यात आलेल्या प्रकल्पातील अतिरिक्त प्रकल्पातील रिक्त बत्तीस सदनिकांसाठी संगणकीय सोडत आज पिंपरी येथे झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी कार्यकारी अभियंता राजेश राजेंद्र शिंदे, उपअभियंता सुनील दांगडे, माहिती व तंत्रज्ञान अधिकारी उज्ज्वला गोडसे, मुख्य लिपिक सुनील माने, दिलीप वाघमोडे, योगिता जाधव, कुणाल डोळस, सूरज लखन, मंगेश पजई यांच्यासह विभागातील अधिकारी, कर्मचारी व लाभार्थी उपस्थित होते. सर्व लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर घरकुल मिळाल्याचा आनंद दिसून येत होता. महापालिका प्रशासनाने पुनर्वसन कार्यात गती आणत अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कुटुंबाचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवले. हे या प्रकल्पाचे म्हणजेच एकशे अठ्ठावन्न इमारती उभारण्यात आल्या असून प्रत्येक इमारतीत बेचाळीस सदनिका आहेत. आजपर्यंत सहा हजार सहाशे छत्तीस पैकी सहा हजार सहाशे दोन सदनिकाचे वितरण पूर्ण झाले आहे. सदर प्रकल्पातील विविध इमारतीमध्ये रिक्त असलेल्या सदनिकांची संगणकीय सोडत आज संपन्न झाली. सदर प्रकल्पातील सदनिकांच्या वाटपाची प्रक्रिया पूर्ण होत आहे. लाभार्थ्यांना घरकुल मिळणे ही त्यांच्यासाठी आशेची नवी पहाट आहे. ही सोडत प्रक्रिया पारदर्शक व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडण्यात आली असून येत्या सोमवारपासून करारनामा झाल्यानंतर प्रत्यक्षात ताबा देण्याची कार्यवाही करण्यात येईल. नागरिकांना सुरक्षित निवारा देणं हे आमचे प्राधान्य आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य तृप्ती सांडभोर, अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी केलं.
तसंच अनेक वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरात स्वतःचे घर असण्याचे स्वप्न साकार झाले. पिंपरी चिंचवड शहर महापालिकेमध्ये उभारलेल्या या प्रकल्पामुळे आम्हाला स्वतःचा निवारा मिळाला आहे, याचा अत्यंत आनंद झाला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य लाभार्थी धर्मा जगझाप यांनीही केलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी केली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.